हरे कृष्णा. तर आज आपल्याला एका महत्त्वाच्या विषयावरती चर्चा करायची आहे आणि ते म्हणजे तो विषय असा आहे की मृत्युसमयी आपल्याला भगवंतांचं स्मरण होईल काय गॅरंटी, ह्या विषयावरती आपल्याला बोलायचं आहे. तत्पूर्वी आपण गुरुवंदना करू. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वन्देऽहं श्रीगुरो श्रीयुतापदकमलं श्रीगुरुं वैष्णवांश्च श्रीरूपं सागरजातं सहगण रघुनाथान्वितं त्वं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्णचैतन्यदेवं श्रीराधाकृष्णपादान् सहगणललिता श्रीविशाखान्वितांश्च. नमः ओम विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिन इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. हे कृष्ण करुणा सिंधो दीनबंधो जगत्पते गोपेश गोपिकाकांत राधाकांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. गोविंद. हरे कृष्णा. तर आपण जे भगवद्गीतेचे सत्र चालू केलेले आहेत, जवळजवळ आपण त्याच्यामध्ये नऊ सेशन्स बघितलेले आहेत, तर ते पुढे कंटिन्यू होतील. जसं शक्य होईल तसं ते कंटिन्यू होतील. आणि हे मधी मधी जे महत्त्वाचे असे जे टॉपिक्स मला वाटतात ते मी सांगत जाईन. तर काही दिवसापूर्वी एक माझे मित्र आहेत, एक डिबेट चालू होती आणि we were discussing, आम्ही डिस्कस करत होतो की मी त्यांना सांगितलं की मित्र मला म्हणले, why are you chanting Hare Krishna Hare Krishna Hare Krishna, सारखं ते हरे कृष्ण हरे कृष्ण का करता येते सारखं? तर त्यांना म्हणलं मी की हरे कृष्ण महामंत्र जप करणे हा युगधर्म आहे. प्रत्येक जे युग आहे, जसं सत्ययुग आहे, त्रेतायुग आहे, द्वापार आहे आणि कली आहे, तर प्रत्येक युगामध्ये एक स्पेसिफिक प्रोसेस सांगितलेली आहे की ज्याच्याद्वारे आपण भगवत प्राप्ती करू शकतो. सत्ययुगामध्ये तपस्या होती, त्रेतायुगामध्ये <clears throat> यज्ञ होतं, द्वापार युगामध्ये अर्चा विग्रहांची पूजा, डिटी वर्शिप होतं आणि कलियुगामधला युगधर्म भगवान श्री चैतन्य महाप्रभूंनी काय सांगितलेलं आहे? नाम संकीर्तन. हरेर नाम हरेर नाम हरेर नाम इव केवलम कलौ नास्तेय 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 गतिर अन्यथा. कलियुगामध्ये कोणता युगधर्म आहे? हरिनामाचं उच्चारण, हरे कृष्ण महामंत्राचा जप. तर त्यांना मी सांगत होतो की हा युगधर्म आहे आणि लाईफ, जीवन ही प्रिपरेशन आहे, ही तयारी आहे आणि मृत्यू ही एक्झाम आहे. हम्म तर त्यांना मी सांगितलं की आपण आपल्या आयुष्यामध्ये जे काही करत असतो, ज्या गोष्टीवरती आपला जास्त फोकस असतो, त्यावेळी काय होतं, मृत्यूसमय आपल्याला त्याचं स्मरण होतं. तर मी हरे कृष्ण महामंत्राचा जर सतत जप करत राहीन तर निश्चितच मृत्यूसमयी मला त्याचं स्मरण होईल. मग तो मित्र मला म्हणाला, काय गॅरंटी? कारण दोघंही आम्ही मेडिकल फील्डमधले होतो. म्हणजे मेडिकल फील्डमध्ये कसं मृत्यूसमय काय होतं, सेन्सेस जे आहेत, सेन्सेस, फाईव्ह सेन्सेस जे आहेत आपले, हां, सेन्स, इंद्रिये, तर जे इंद्रियांचं फंक्शन, कार्य हळूहळू कमी होतं. म्हणजे नाकाने त्याला वास घ्यायणार नाही, चव लागणार नाही, टच काय त्याला झाला तर फील त्याला होणार नाही. तर हळूहळू इंद्रिय निकामी होत जातात मृत्यूसमयी. एक इंद्रिय आहे that can be little bit active and that is hearing. Hearing is little bit active at the time of death. एकच ते इंद्रिय. तर मग <clears throat> मित्र म्हणाले की काय गॅरंटी आहे, कसं कसं ते आठवणार? नाहीच आठवलं तर काय, तुमचं आयुष्यच फुकट गेलं ना मग. So somewhat atheistic philosophy he was presenting before me. तर त्यांना म्हणलं मी की भगवंत काय करतील, आपल्याला स्मरण करून देतील या गोष्टींचं. तर भगवद्गीतेमध्ये असे बऱ्याच श्लोक आहेत, बऱ्याचशाच ठिकाणी असे आहेत की भगवंत आपल्याला याची खात्री देतात.
की जो माझा भक्त आहे तो माझ्याकडे येईल. एक श्लोक आहे, यांती देवव्रता देवान पितृन यांती पितृव्रतः भूतानी यांती भूतेज यांती मद्याजिनोपी माम. म्हणजे याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे की जे देवतांची पूजा करतील ते देवतांना प्राप्त होतील. यांती देवव्रता देवान पितृन यांती पितृव्रता, जे पितरांची अँसेस्टर त्यांची पूजा करतील ते पितृलोक किंवा त्या पितरांच्याकडे त्यांच्या मृत्यूनंतर जातील. भूतानी यांती भूतेज, जे भूत पे प्रेत, I mean worship of ghost and spirit, त्यांची पूजा करतील, त्यांचं वर्शिप करतील, तांत्रिक वगैरे लोक करतात ते त्या योनीला प्राप्त होतील. आणि भगवान शेवटी म्हणतात यांती मद्याजिनोपी माम, and those who worship me will live with me, जे माझी पूजा करतील ते माझ्यासोबत राहतील. अजून एका श्लोकामध्ये भगवान सांगतात, न तद् भाषयते सूर्यो न शशांको न पावक यद् गत्वा न निवर्तन्ते तद्धामम परमम मम. की जे माझं धाम आहे की ज्याला सूर्यप्रकाश प्रकाशित करत नाही, न तद् भाषयते सूर्यो न शशांको न पावक, ना इलेक्ट्रिसिटी ना मूनलाइट चंद्रप्रकाश, यद् गत्वा न निवर्तन्ते तद्धामम परमम मम. हा, जो माझ्या धामाची प्राप्ती करतो हा तो परतून या भौतिक जगतामध्ये येत नाही. हे ते एक आपल्याला भगवंत ॲश्युरन्स देतात. अजून एका ठिकाणी भगवंत आपल्याला ॲश्युरन्स देतात, हा नमे भक्त्या प्रणश्यते, की हे अर्जुना डिक्लेअर कर की माझ्या भक्तांचा कधीही नाश होत नाही. अजून एका ठिकाणी भगवंत आपल्याला हेच गॅरंटी देतात, नेहा विक्रमणाशोस्ति प्रत्यवायो न विद्यते स्वल्पम अपि अस्य धर्मस्य त्रायतो महतो भयात. ह्या भक्ती मार्गामध्ये थोडीशी अल्पशा स्वल्पम जरी प्रगती केली, त्रायतो महतो भयात, तर त्याचं भयान महा I I mean मोठ्या भयापासून रक्षण होतं. बऱ्याच ठिकाणी भगवंत आपल्याला ह्याची हिंट देतात बरं. अजून आहे या अंतकालेचे चॅप्टर आठ, अंतकालेचे मामेव स्मरण मुक्त्वा कलेवरम य प्रयाती स मद्भावम याती नास्तत्र संशय. अंतकालेचे मामेव, मृत्युसमयी जो व्यक्ती अंतकालेचे मामेव स्मरण मुक्त्वा कलेवरम, जो व्यक्ती माझं स्मरण करतो, कलेवरम means on the dead bed, कलेवरम, अंतकालेच मामेव स्मरण मुक्त्वा कलेवरम य प्रयाती स मद्भावम, तो माझी प्रकृती प्राप्त करतो. मद्भावम, माय नेचर, माझी प्रकृती प्राप्त करतो. पुढे काय? याती नास्तत्र संशय. भगवान सांगतात there is no doubt about this, ह्याच्यामधला कुठलाही संशय नाही. बघा भगवंत किती ठिकाणी आपल्याला याची गॅरंटी देत आहेत की आपण जर युगधर्माचं पालन केलं तर भगवंत आपल्याला भगवद्गीतेमध्ये गॅरंटी देत आहेत. पुढे अजून एक श्लोक घेतो मी. येस, हा, यम यम वापी स्मरण भावम त्यज्यतन्ते कलेवरम तम तमैवेति कौंतेय सदा तद्भाव भावितः. भगवंत इथे सांगतात काय की मृत्युसमयी स्मरण भावम, ज्या भावाचं स्मरण करत, भाव मीन्स नेचर, ज्या जो भाव असेल त्याचा मृत्यूसमयी, हा, तर ह्या देहाचा त्याग करत असताना ज्या भावाचं, ज्या नेचरचं स्मरण करत तो व्यक्ती देहत्याग करेल, त्यज्यतंते देहत्याग करेल, त्या पद्धतीची त्याला प्रकृती प्राप्त होईल. म्हणजे इथं हे आहे की आपण जर भगवंतांचं स्मरण करत जर आपण देहत्याग केला, निश्चित आपण भगवंताकडे जाऊ, राईट. मग ह्या सर्व जे श्लोक आहेत, अजून भरपूरही आहेत पण मी थोडे सांगितले की याच्यामधून आपल्याला कळतं की आपण जर ही तयारी करत राहिलो आयुष्यभर भगवंतांची भक्ती करण्याची, तर आपण निश्चितपणे मृत्यूसमयी भगवंतांचं स्मरण करत हा देह त्याग करू. मग त्या मित्र काय मला म्हणला, हा, he was atheistic somewhat, की कसं काय ते स्मरण होणार तुमच्याकडून नाही झालं तर. मी म्हणलं त्याला, हे भगवंत सांगतात ना म्हणलं इतके श्लोकामध्ये की बाबा हा नमे भक्त्या प्रणश्यती, माझ्या भक्तांचा नाश होत नाही. मग <clears throat> त्यासाठी आपण काय करू, वराह पुराणमध्ये एक श्लोक आहे की जो क्लिअर कट सांगतो की भगवंत आपल्याला काय करतील, at the time of death, मृत्यूसमयी जर आपल्याला स्मरण नाही झालं तर भगवंत काय करतात ते ह्या श्लोकामधून आपल्याला कळेल. हा वराह पुराणमधला श्लोक आहे, <clears throat> ऐका. यदि वातादि दोषेन मदभक्त माम न च स्मरेत अहम स्मरामि मदभक्त नयामि परम गतिम.
हा वराहपुराणमधला श्लोक आहे. काय याच्यामध्ये म्हणलेलं आहे? यदि यदि वातादी दोषेन, यदि म्हणजे जरी, वातादी वात, तर आयुर्वेदामध्ये ह्या गोष्टी असतात. कफ, पित्त आणि वात त्रिदोष म्हणले गेलेलं आहे यांना. तर वात दोष, पित्त दोष, कफ दोष, ह्या तीन गोष्टींवरती आयुर्वेद आहे. तर ह्या तीन गोष्टींचा बॅलन्स राखणं म्हणजेच आरोग्य. तर हे तीन जे दोष आहेत, हे तीन दोष प्रकृतींच्या पाच एलिमेंटनी बनलेले आहेत, घटकांनी बनले. ते कुठले घटक तेही भगवद्गीतेमध्ये सांगितलेलं आहे. भूमीर आपनलो वायू खम मनोर बुद्धिरेवच. Earth, water, fire, air, ether, अग्नी, जल, आकाश, वायू. तर या पाच एलिमेंटनी काय केलेलं आहे, हे भौतिक शरीर बनलेलं आहे. आणि सूक्ष्म शरीर जे आहे ते माइंड, इंटेलिजन्स, इगो, मन, बुद्धी, अहंकारनं बनलेलं आहे. <clears throat> आयुर्वेदामध्ये काय सांगितलेलं आहे, तर हे जे तीन दोष आहेत, वात दोष, पित्त दोष, कफ दोष, हे या पाच एलिमेंटनी बनलेलं आहे. तर याचा बॅलन्स जर आपण व्यवस्थित मेंटेन केला तर आपलं आरोग्य व्यवस्थित राहतं. मग आयुर्वेद सांगतं की आयुष्याच्या तीन स्टेजेस सांगतं आयुर्वेद, की ज्याच्यामध्ये हे जे दोष असतात ते थोडे जास्त प्रमाणात असतात. तर सर्वसाधारणपणे लहानपणापासून म्हणजे फर्स्ट इयर, पहिल्या वर्षापासून ते सोळा वर्षापर्यंत कफ दोष जास्त असतो. बाकीचे दोष असतात पण कफ दोषाचं प्रमाण जास्त असतं. <clears throat> त्यानंतर सोळा पासून ते पन्नास पर्यंत पित्त दोष जो असतो तो जास्त असतो. आणि पन्नास नंतर पुढे मृत्यूपर्यंत वात जो दोष आहे त्याचं प्रमाण जास्त असतं. तर आपल्याला इथं काय आयुर्वेदाचा अभ्यास नाही करायचा आहे, पण इथं वात शब्द आलेला आहे, यदि वातादी दोषेन, कारण at the time of death हा जो वात दोष आहे हा जास्त असतो. आणि हा वात दोष जो आहे ते प्रकृतीच्या एअर आणि स्पेस म्हणजे वायू आणि आकाश या दोन गोष्टींनी बनलेला आहे वात दोष. आणि <coughs> हा वात दोष काय करतो, हा जो फोर्स आहे हा काय करतो, तर मुव्हमेंट जी आहे बॉडीची, even all neurological disorder are related to this vata dosh only.
मग बहात्तर हजार नाड्या असतात, नाड्यांमधून ते प्राणवायूचं वहन होत असतं. तर हा वात दोष जो आहे, वात आहे, हा काय करतो, ह्या मुवमेंट, इव्हन रेस्पिरेशन जे आपलं आहे, श्वासोच्छ्वास, याचं नियंत्रण, याचे मुवमेंट, प्राणवायूची मुवमेंट, ह्या ज्या मुवमेंट आहेत याच्यावरती, हा, या वातवरती ते डिपेंड असतं. पण पन्नाशी नंतर हा वात जो आहे तो वाढत जातो. बाकीचे असतात पण याचं प्रमाण जास्त असतं. म्हणून या श्लोकामध्ये म्हणलेलं आहे यदि वातादी दोषेन, कारण वात दोष जास्त असल्यामुळे काय होतं, इव्हन मेमरी, इंटेलिजन्स, तुमची personality, everything is depend upon this three doshas. याच्या बॅलन्सवरती सगळं ते डिपेंड असतं. <clears throat> तर या वात दोषामुळे काय होतं, स्मरणशक्ती म्हणा, इंटेलिजन्स ही काय होते, प्रॉब्लेमॅटिक शेवटी होऊ शकते या वात दोषामुळे. म्हणून वात हा शब्द या ठिकाणी वापरलेला आहे, ना पित्त वापरलेला आहे ना कफ वापरलेला आहे. श्लोकामध्ये काय आहे, यदि वातादी दोषेन, जरी वात दोषामुळे काय झालं, मद भक्त माम नच स्मरे, जरी माझा भक्त, प्रश्न सॉरी वर्ड बघा, मद भक्त, हा मद भक्त हा वर्ड बऱ्याच ठिकाणी भगवद्गीतेमध्ये येतो. हम्म मन मना भो मद भक्त मद्याजी माम नमस्कुरु. मन मना भो मद भक्त, मद भक्त, ऑलवेज थिंक ऑफ मी, कृष्ण सांगतात सतत माझं चिंतन करा. मन मना भो मद भक्त, आणि माझा भक्त बना. इथेही तो वर्ड आहे मद भक्त. ते कृष्ण इथे गॅरंटी देतो कोणाची, मद भक्त, जो माझा भक्त आहे, ज्यानं सतत आयुष्यभर केवळ माझं चिंतन केलेलं आहे, ज्याची रती आणि मती केवळ कृष्ण कथांमध्ये गुंतलेली आहे, हरिकथांमध्ये गुंतलेली आहे, हरिनामामध्ये गुंतलेली आहे, असा व्यक्ती, अशा व्यक्ती बाबतीत कृष्ण काय सांगतायत, मदभक्त माम नच स्मरेत, हा यद वातादी दोषेन मदभक्त माम नच स्मरेत, केवळ या वात दोषामुळं समजा माझा भक्त at the time of death, मृत्यूसमयी जरी माझं स्मरण करू नाही शकला तरी भगवंत काय म्हणतायत, अहम स्मरामी मदभक्त, दोन वेळा वर्ड आलेला आहे, अहम स्मरामी मदभक्त. हम्म हम्म So I shall remember my devotee. जरी आपल्याकडून भगवंताचं स्मरण नाही झालं तर भगवंत आपलं स्मरण करते, हे सांगितलेलं आहे. अहम स्मरामी मद भक्त. अहम म्हणजे मी, स्मरामी म्हणजे स्मरण करेन, मद म्हणजे माझे, भक्त म्हणजे भक्त, डिव्होटी. हम्म आणि पुढे सांगतात भगवंत, नयामी परमगतीम, आणि त्यांना मी काय करतो, परमगती त्यांना प्राप्त होते, ते माझ्या धामात प्रवेश करतात आणि जिथून ते परत परतून कधी येत नाही. तर हा श्लोक क्लिअरली इंडिकेट करतो की जरी एखादा व्यक्ती, कारण सेन्सेस जे असतात मृत्यूसमयी, गरुड पुराणामध्ये याचं वर्णन आहे की कफ वगैरे सगळा भरून येतो, छातीतनं घर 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 असा आवाज येतो. मग एखादा डिव्होटी असेल, एखादा भक्त असेल, हा जरी व्हर्बली तो हरे कृष्ण म्हणत नसेल, शांत पडून असेल, but still is remembering the Lord, कारण आयुष्यभर त्याने ते केलेलं असतं. हे बघा, एखादी परीक्षा असेल, आत्ताच्या लोकांना परीक्षाच मुळात म्हणजे काय माहित नाही कसली परीक्षा आहे ते, पण एखादी परीक्षा असेल आणि त्याची तयारी जर व्यक्ती जर आयुष्यभर करत असेल तर त्या व्यक्तीला त्या परीक्षेचं काय भय आहे. पण ज्या व्यक्तीला अभ्यासक्रमच माहित नाही असा व्यक्ती परीक्षेला जाऊन बसल, फेलच होणार ना तो. मुळात म्हणजे व्यक्तींना परीक्षा काय माहित नाही, दुसरी गोष्ट अभ्यास काय माहित नाही, अभ्यासक्रम त्याचा काय माहित नाही, तिसरी गोष्ट ते कधी त्यांनी त्याचा स्टडी कधी करत नाहीत, अभ्यासाचा I mean अभ्यास कधी करत नाहीत त्या सिलेबसचा, आणि मग परीक्षेला जाऊन बसतात, मग काय होईल, काय येणार त्यांना. हा, म्हणून जीवन ही काय आहे, तयारी आहे आणि मृत्यू ही परीक्षा आहे. तर त्या समयी भगवंतांचं स्मरण आपल्याला झालं पाहिजे. पण don't worry, don't वरी, भगवंत इथं आपल्याला खात्री देत आहेत की जर माझा भक्त असेल, त्या वात दोषामुळं काय होतं, जरी व्यक्तीचा इंटेलिजन्स, मेमरी, स्मरणशक्ती जरी डल झाली आणि तो जरी माझं स्मरण करू नाही शकला तर don't worry, God will, he will do that. पण दोन वेळेला दोन्हीही लाईनमध्ये माम भक्त हा शब्द आलेला आहे. ओके, तर माम भक्त याचा असा अर्थ डिव्होटी ऑफ the God, भगवंतांचे भक्त की जे सतत हरिनामामध्ये त्यांचं मती आणि रती गुंतलेली असते. ओके, तर मग हे मला सांगायचं होतं.
आणि भगवंत शेवटीही सांगतात, भगवद्गीतेच्या शेवटी भगवंत सांगतात अठराव्या अध्यायामध्ये चौसष्ट I think, हां, सर्व धर्मान परित्यज्य मामेकम शरणं व्रज अहम त्वाम सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुचः. Abandon all varieties of the religion, just surrender unto me. जे काही तथाकथित धर्म जे आहेत की ज्यांचा ओरिजिन आहे आणि एंडही आहे, those religions which you find now, they have their uh, origin somewhere in the past and will have an end. Uh, so Krishna is not talking about those religions. Hmm. Uh, okay, sorry. Uh, so Krishna is talking about those religions, Kaitava Dharma. Hmm. So abandon all varieties of this religion and just surrender to me. मला शरण या. What will happen then? त्यानंतर काय होईल? हम्म? अहम त्वाम सर्व पापेभ्यो, मी तुमच्या सर्व पापांचं क्षालन करेन. हा, मा शुचः, don't get feared. तर भगवान शेवटी आपल्याला काय करतात, याची गॅरंटी देतात. सो don't think that की एखादा व्यक्ती जीवनामध्ये भगवंत I mean Hare Krishna महामंत्राचं चिंतन करतो, त्याचं I mean जप करतो, भगवंताच्या सेवेमध्ये गुंतलेला आहे, तो ट्वेंटी फोर बाय सेवन भगवंताच्या सेवेमध्ये गुंतलेला आहे, तर it is not possible that he will not remember the Lord. असं शक्यच नाही की तो भगवंताचं त्याला स्मरण होणार नाही. आणि जरी स्मरण नाही झालं तरी भगवंत त्याला स्मरण करून देतील, भगवंत त्यांचे स्मरण करतील. वराह पुराणाचा श्लोक सांगतो. Okay, so I request all of you that this Hare Krishna Mahamantra is a Yuga Dharma uh, propounded by uh, Lord Sri Chaitanya Mahaprabhu five hundred years ago. तर पाचशे वर्षापूर्वी चैतन्य महाप्रभूंनी हा जो महामंत्र आहे की जो कलिसंतरण उपनिषदामध्ये येतो, तो युगधर्म त्यांनी सांगितलेला आहे. Therefore we should also always chant Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. आयुष्यभरामध्ये आपण जर ह्या ही जर तयारी केली तर मृत्यूसमयी आपल्याला त्या परीक्षेचं काही भय राहणार नाही. एक डिवोटी, एक भक्त सांगत होते की व्यक्ती निर्भय बनतो ह्या केवळ हरिनामाचा आधार घेतल्यानं.
त्याला भय नाही राहत, कारण तो जाणतो. हम्म? नमे भक्त्या प्रणश्यती, भगवान सांगतात माझ्या भक्तांचा नाश होत नाही, ते तो जाणतो. म्हणून श्रद्धा हा फार मोठा भाग आहे, फार मोठा रोल प्ले करतो. हम्म. तर हे जग जे आहे ते पूर्ण नास्तिक संस्कृत संस्कृतीवरती बेस्ड आहे. Misdirected civilization, Prabhupada says in his books. Okay, so, so that was the debate happened, but I did not remember this shloka from the Varaha Purana. हा श्लोक मला त्यावेळी तो आठवला नाही की त्यांना सांगायला, पण मी बाकीचे श्लोक त्यांना सांगितले होते. काही हरकत नाही, ठीक आहे. Okay, so I hope that you will understand, you have, you, you may understand all these things, and, uh, if possible, just take, take out ten minutes for the God and chant this Hare Krishna Mahamantra. Okay, so when we will do, uh, we will continue our that Bhagavad Gita session course. At the end, there will be the session of practical spirituality. In that section, we will discuss all these things. How to chant this mantra, Hare Krishna Mahamantra. Hmm? Why should we chant this Hare Krishna Mahamantra? Not, there are so many mantras are there, but why only Hare Krishna Mahamantra? Okay, this we will see in the Bhagavad Gita's last session, Practical Spirituality. Okay, so thank you very much. Srila Prabhupada ki jai, Srila Gurudev ki jai, समस्त भक्त, समस्त गौर भक्त वृंद की जय, निताई गौर प्रेमानंदे हरि हरि बोल.